खूप मोठी परंपरा आहे. भैरवनाथाचं मंदिर आहे, ज्योतिबा देवस्थान आहे. तर इकडे राष्ट्रीय आणि राज्य मार्गाशी जोडण्यासाठी यासाठी 33 कोटी रुपये सरकार देत आहे आणि त्या निमित्ताने आंगणेवाडीला जाणाऱ्या लोकांना खूप यातून मदत होणार आहे. त्यामुळे <clears throat> Maharashtra सरकारचं जे गुंतवणुकीचं धोरण आणि उद्योगधंद्यांना चालना या प्रस्तावातून आपल्याला त्याचं दर्शन होतंय. त्यामुळे या प्रस्तावाला मी पाठिंबा देत असताना आपण मला अजून 2 मिनिटं दिले त्याबद्दल धन्यवाद.
अमोल मिटकरी. असं करू नका. बोलताना निश्चित करा ना मग.
विनंती करतो, त्यांना द्या बोलायला.
चला अमोल मिटकरी.
बोलतो अण्णा. आता त्यांनी बेल वाजवायचं नाही काय ना. अत्यंत बिकट परिस्थितीत आपण मला छातीवर दगड ठेवून जी बोलण्याची हो हे रेकॉर्डवरून काढा. हा, पण तुम्ही न्याय देत जा आम्हाला प्रतोद साहेब. सन्मान्य सदस्य श्री pravin darekar साहेब यांनी आणलेल्या सत्ताधाऱ्यांच्या 260 अन्वय प्रस्तावास आपण महायुती म्हणून आणलेल्या प्रस्तावास मी अनुमोदन द्यायला या ठिकाणी उभा आहे. मी सभागृहाचा अधिक वेळ घेऊ इच्छित नाही, कारण सहकार क्षेत्रावर अत्यंत अभ्यासपूर्ण भाष्य हे pravin darekar साहेबांनी केलंय. सहकार क्षेत्रामध्ये त्यांना आवड आहे आणि सहकार क्षेत्र सुद्धा म्हणजे त्यांनी मुंबई बँक, त्या बँकेचा कारभार आम्ही स्वतः पाहतो, त्या माध्यमातून अनेक लोकांना एक चांगला रोजगार उपलब्ध करून देण्यात कशा पद्धतीने ती बँक अग्रेसर आहे हे मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन पाहिलंय. पण त्या तुलनेमध्ये आमच्याकडच्या ज्या बँका आहेत त्या बँकेमध्ये तसा खरंच शेतकऱ्यांचा किंवा जे कोणी श्रमिक असतील